Good morning मित्रांनो, बघा कशी सुंदर फुले आहेत. अरे, आपल्या चॅनलमध्ये ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी संदीप चव्हाण. बघू शकता मित्रांनो, इथे फणसाचं झाड आहे, फुलाचं झाड आहे, इकडं सरसोड आहे, इकडे आहे हेल्पेज इंडिया. सकाळचं सुंदर असं वातावरण. हे जामा झाड म्हणजे पेरू, बघू शकता तुम्ही. रस्ता बोलो ना. काय मित्रांनो, चिंचेचं झाड बघा. सकाळ सकाळ असे कामगार आंघोळ करत आहेत, बघू शकता. इकडं आहे लिंबूचं झाड मित्रांनो, लिंबू संत्री. असे व्यायाम करून माणसं लोक. काही टाकी पाण्याची, चिक्कू झाड आहे, सीताफळ झाड आहे, आंबा. इकडं आहे बिल्डिंग काम चालू. बिल्डिंगचं मुख्यमंत्री जास्त उद्घाटन झालं आहे मित्रांनो मागे फेब्रुवारीमध्ये.
चालत जा म्हणा. थोडस बहुत चाललं तरी होते ना ग. वर पण तर नेचरच आहे ना. व्यायाम करते. हा, थोडस चालत जा म्हणा.
व्यायाम व्यायाम. बघू शकता सुंदर रस्ता, लोक व्यायाम करण्यासाठी येत आहेत फिरायला. झाडे सुंदर. दोन ग्रामपंचायत. माझी वसुंधरा अभियान नैसर्गिक गोष्टीचा वापर करा, गो ग्रीन मध्ये सहकार्य करा. बघू शकता मित्रांनो, बघू शकता. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी मित्रांनो, पांडुरंग हरी, जय ज्योतिर्लिंग, जय रेणुका माता, जय धोंडराज महाराज, पलूस, सांगली, महाराष्ट्र. जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय जिजामाता, जय संभाजी महाराज.
बघू शकता कामाचं. तर मित्रांनो, हे नाश्ता सेंटर वगैरे. तर इकडे आहे गाय वगैरे गोटा.